तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur तालुक्यातील कुरूम ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायतकडून नियमित गावातील सार्वजनिक सांडपाण्याच्या नाल्यांची साफसफाई होत नसल्याने गावामध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. दोन दोन महिने नाल्यांची साफसफाई होत नसल्याने या नालीतील घाण पाणी रस्त्यावरून वाहत आहे. जागोजागी घाण पाण्याची डबकी साचत असल्याने गावात साथीचे आजार पसरण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आधीच वातावरणातील बदलामुळे सर्वत्र सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजाराची साथ सुरू आहे. या संदर्भात ग्रामविकास अधिकारी, पदाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यास ते दुर्लक्ष करतात. कुठल्याच समस्येला ग्रामपंचायत प्रशासन गांभीर्याने घेत नाही. सध्या गावात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराची चौकशी करण्यासंदर्भात मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांकडे 7 जुलै रोजी तक्रार सादर करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, कुरुम, अकोला.
आमच्या कुरुम गावामध्ये 15 वित्त आयोगाचा 1 कोटी 40 लाख रुपये निधी जवळपास ग्रामपंचायतमध्ये जमा आहे, परंतु ग्रामपंचायतचे सचिव यांच्या लापरवाहीमुळे आणि बेजबाबदारपणामुळे निधी धूळ खात आहे. तसेच काही प्रमाणात काम केले, त्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आहे. तसेच गावात घाणीचे साम्राज्यसुद्धा आहे. पूर्ण गावात घाण कचरा पडला आहे. बेजबाबदार सचिव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल.